आज मी आलोय वसंत सृष्टीला, म्हणजे हे बोईसरमध्ये आहे. बोईसर स्टेशनवरून तुम्ही आले ना की पाच मार्ग म्हणून स्टॉ म्हणजे नाका लागतो, त्याच्या पुढे वसंत सृष्टी आहे. चला तुम्हाला मी दाखवतोय मध्ये हॉल कसा आहे लग्नाचा. हा चला बघूया. हे बघा वसंत सृष्टी फार्म बघा असं आहे. समोर एंट्री इथून.
मला दिलंय गो पहिल्या वराला, तिल्हेर गावाच्या ईश्वर पोराला. मला दिलंय गो पहिल्या वराला, तिल्हेर गावाच्या ईश्वर पोराला. आई रडते तू आता कणाला गो. मला दिलंय मोठ्या घराला, तिल्हेर गावाच्या ईश्वर पोराला.
तिला दिलंय पहिल्या वराला, तिले गावाच्या ईश्वर पोराला.
हे बघा, हे बघा मस्त वाटते ना. हे बघा, हे बघा भारी आहे ना. हे बघा इथे रिसेप्शन वगैरे होते ना, म्हणजे हे इथे होते रिसेप्शन वगैरे, मग कोणाला फोटोज वगैरे काढायचे ना इथे. हे बघा भारी आहे ना, कलरफुल आहे एकदम. हे बघा पुढे पण दाखवतोय तुम्हाला. चला हे बघा कसं वाटलं, भारी आहे ना. हे बघा कसं वाटलं तुम्हाला आज वसंत सृष्टी येथील हॉलमधला ब्लॉग? जर तुम्हाला आजचा हा वसंत सृष्टीमधला जर हॉलमधला हा ब्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा किती भारी वाटतोय ना. हे बघा इथे लाईट जास्त आहे ना म्हणून. हे बघा हे बघा लग्नाला लग्नाला आलो इथे, भारी वाटतोय ना. हे बघा किती भारी ब्लॉक आहे. बघा ब्लॉक तर माझा भारीच आहे, पण हा हॉल पण एक नंबर वाटतोय ना. हे बघा मस्त ना हॉल. कसा वाटला तुम्हाला आजचा जर हा ब्लॉग जर माझा आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, विसरू नका. चला बाय बाय.